चकित झालात ना मित्रांनो? <laughs> ही काही जादूगिरी नाही आहे, ही एक ट्रिक्स, एक युक्ती आहे. खरं तर या ट्रिक्समागे खूप मेहनत आहे, ती अशा प्रकारे. नमस्कार मित्रांनो, मी विशाल धोंगडे आणि आज मी दाखविणार आहे मोजक्या खाण्याच्या वस्तूपासून सुकी भेळ म्हणजेच कोरडी भेळ कशी बनवतात. सुरुवातीला 1-2 कांदे, एक टमाटर, एक छोटी ककडी अशा प्रकारे बारीक सांबारून घ्या. नंतर एका टोपलीमध्ये थोडे मुरमुरे घ्या. त्यावर 1-2 चमचे तेलाची धार सोडा. तुमच्या आवडीनुसार अर्धा चमचा, 1 चमचा किंवा 1.5 चमचा तिखट त्याच्यात टाका. त्यावर अर्धा चमचा आंबारी मसाला टाकता तर अत्युत्तम. नंतर चवीनुसार मीठ टाका. आपण जो बारीक केलेला सलाद आहे तो ह्या मुरमुऱ्यावर पसरून घ्या. नंतर तुम्हाला जो नमकीन चिवडा आवडेल तो अर्धा प्लेट या मिश्रणावर घ्या. हे सर्व मिश्रण सावकाशपणे एकत्रित करून घ्या. आपली भेळ तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे भेळ बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमची भेळ कशी झालेली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना, प्रियजनांना नक्की शेअर करा. Thank you.